नमस्कार, मी ज्योती तुसांबड आपले Janshakti Maharashtra news चॅनलमध्ये स्वागत करते. अंबाजोगाई फोनपेवरून चौऱ्याऐंशी हजार रुपयांची फसवणूक केल्याप्रकरणी अंबाजोगाई शहर पोलिसांनी अविनाश देवकर आणि अझर पठाण या दोघा आरोपींना केवळ दोन तासांत अटक केली. पोलिसांनी या दोघांकडून चौऱ्याहत्तर हजार रुपये जप्त केले आहेत. पोलिसांच्या या तात्काळ कारवाईचे सर्वत्र कौतुक होत आहे. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार कोळकानडी ता. अंबाजोगाई येथील रहिवासी आणि व्यवसायाने गॅरेज चालक असलेले सोमनाथ मदन ढगे यांची चौऱ्याऐंशी हजार रुपयांची फसवणूक करण्यात आली. अंबाजोगाईतील अविनाश शंकर देवकर राहणार वडारवाडा आणि अझर अब्दुल रहमान पठाण वय बत्तीस राहणार पेन्शनपुरा या दोघांनी मिळून फोनपेवरून ही रक्कम फसवणूक करून काढून घेतली. याप्रकरणी सोमनाथ ढगे यांच्या तक्रारीवरून अंबाजोगाई शहर पोलीस ठाण्यात बावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या आरोपींविरुद्ध यापूर्वीही जबरी चोरी व अन्य गुन्ह्यांचे गुन्हे अंबाजोगाई शहर पोलीस ठाण्यात नोंदवलेले आहेत. या गुन्ह्याच्या गंभीरतेची दखल घेत पोलीस अधीक्षक नवनीत कौवत, अप्पर पोलीस अधीक्षक श्रीमती चेतना तिखे, उपविभागीय पोलीस अधिकारी अनिल चोरमले यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक शरद जोगदंड, सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर कांबळे, पोलीस उपनिरीक्षक शिंदे तसेच पोलीस अंमलदार श्रीकृष्ण वडकर, मनोज घोडके, रविकुमार केंद्रे, हनुमंत लाड, हनुमंत चादर, पांडुरंग काळे आणि भागवत नागरगोजे यांनी तात्काळ कारवाई करत अवघ्या दोन तासांत दोन्ही आरोपींना अटक केली. तसेच फसवणुकीत गेलेले चौऱ्याहत्तर हजार नऊ रुपये हस्तगत केले. अंबाजोगाई शहर पोलिसांनी केलेल्या या जलद आणि प्रभावी कारवाईचे सर्वत्र कौतुक होत आहे. पुढील अपडेटसाठी Janshakti Maharashtra news चॅनेलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.